स्वागत आहे तुमचं सर्वांचं आमच्या चॅनलवरती. आणि हे बघा, बायकोच्या हातचे बनवलेले मेदूवडे खाऊन आम्ही मस्त दुपार सकाळ घालवली आणि संध्याकाळी आम्ही निघालो भटकंतीला. आणि आम्ही निघालो तेव्हा इकडे बाप्पा सगळे मंडळाचे निघालेले होते माघी गणेश जयंतीचे. तर आमच्या एरियातल्या या गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, त्याची आरती चालू होती. तिकडनं आम्ही बाप्पाचं बाहेरून दर्शन घेऊन आम्ही इकडनं आता पुढे निघालो. पुढे निघाल्या भरपूर बाप्पा आपल्याला बघायला मिळतात, बघू शकता तुम्ही. थोडं पुढे गेल्यानंतर आम्ही आलो फुलपाडा रोडवरती. तो इकडे आपल्या विरार पूर्वेला आहे. तिथे फुलपाड्याचा महाराजा बसला होता माघी गणेश जयंतीचा. तर त्याचं दर्शन आम्ही बाहेरूनच घेतलं. त्याची पण विसर्जनाची तयारी चालू होती, मूर्ती पण सुबक दिसत होती. ध्रुविकाला त्याचं दर्शन घेण्याची बाप्पाची इच्छा झाली म्हणून म्हटलं तू जा पुढे. तर ध्रुविका लाजत लाजत जात होती आणि बघा कशी लाजते, होय नाही होय नाही म्हणत म्हणत तिने बाप्पाचं दर्शन घेतलं आणि तिकडनं आम्ही पुढे निघालो.
गणपती बाप्पा मोरया.
पण इतक्या मोठ्या बाप्पाला कसे
हे बाई बाई, या गाडीवर ठेवणार आहे.
पण वजन किती असेल?
चला.
मग किती माणसं लागणार माहिती आहे? भरपूर माणसं लागणार.
मग त्याने ते जास्त वजन होणार.
हा,
त्याने ते जास्त.
सार्वजनिक गणपती बाप्पा गेल्यानंतर आता आम्ही पोचलो दादाच्या गणपतीच्या विसर्जनाला. आणि हा तलावाच्या समोरचा परिसर आहे. इथे आता आरती आणि करतात सर्वजण. हे बघा, ध्रुविका इकडे आहे, योगिता इकडे आहे. तर आता इकडे विसर्जनाची तयारी चालू आहे, आरती विरती चालू आहे आणि आरती करून आता गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे. आणि बाप्पा आता विसर्जनाला चालले आहेत. हे बघा, बाप्पाला भावपूर्ण निरोप देऊन त्यांचं विसर्जन करून आता आम्ही घरी परतलो दादाच्या. आणि दादा वहिनीने आता मामांचा वाढदिवस साजरा करत आहे, मोठ्या मामांचा वाढदिवस आहे. तर त्यांनी केक आणला होता. छान केकची थीम पण चांगली होती आणि सुंदर केक होता एक, म्हणजे प्रिंटिंग केलेलं होतं. आणि इकडे ते औक्षण करतात मामांचं. मामांसोबत त्यांचे दोन नातू आहेत, सोबत ध्रुविका पण बसलेली आहे. आणि आता थोड्या वेळात आपण केक कटिंगचा व्हिडिओ पाहू. To you, happy birthday to you.
तुम जियो हजारों साल. Happy birthday, happy birthday to you, happy birthday to you mama, happy birthday to. Happy birthday.
प्रेसवाले पण नाही एवढे फोटो काढलं.